ताचे जोडीला तुला मी आणि पाटाची माझे भरलीस कौल Ago Papletwali
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीटमार्क, शेक एपेक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता तुम्ही काय करायचं, सर्वात आधी तुम्ही सुपर VPN जे काही आपलं VPN आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्यायचे आणि वरती तुम्ही सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे. ठीक आहे. नंतर जे काही आपले कॅपकट प्रो आहे याला ओपन करायचे. नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा कोणताही एक आधी फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर HDवरती क्लिक करून फोटोला ॲड करून घ्यायचे. खाली हे ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तो तुम्हाला एक एक्सपेक्ट रेशो नावाचं बटन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. 9.6 ही रेशो सिलेक्ट करायचे, ओके करायचे. नंतर पुढं हा लोगोचा व्हिडिओ आहे तर इथून डिलीट करून टाकायचे. नंतर फोटोची लेअरला पण 20-25 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. परत तुम्ही अशा प्रकारे एकदम व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे आणि त्यानंतर परत हे ऑप्शन स्क्रॉल करून सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओमध्ये जायचे. आधी तुम्ही व्हिडिओ वरून आपला जो काही जिप फाईलचा फोल्डर आहे तर त्याला तुम्ही सिलेक्ट करायचे आणि नंतर तुम्ही इथून व्हिडिओमध्ये येऊन तुम्ही हा जो काही बीटमार्क आयडिओचा व्हिडिओ दिलेला आहे मी तुम्हाला बनवून, तर इथून हा ॲड करून घ्यायचे. जसे की इथून आता मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी तुम्हाला बीट नाव दिसतील, जसे की बीट 1, बीट 2, त्या त्या ठिकाणी थांबायचे. जसे की आता बीट 1 नाव आहे तर इथं थांबायचे. वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. परत पुढे यायचे, जिथे बीट 2 नाव दिसेल तर इथे यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. ठीक आहे. आणि काही मध्ये मध्ये असे छोटे छोटे बीट पण आहे, म्हणून तुम्ही हळूहळू बीटप्रमाणे तुम्ही तुमचा मेन फोटो स्प्लिट करा. ठीक आहे. तर मी पटापट आता फोटोला स्प्लिट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, टोटल आपले 17 बीट होते, तर 17 बीट प्रमाणे मी फोटो कट केलेल्यावरती बघू शकता इथं. नंतर आता या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओच्या शेवटी यायचे. नंतर वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट स्प्लिट करून इथून याला डिलीट करून टाकायचे. परत तुम्ही या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, तर इथं तुम्हाला एक एक्स्ट्रा ऑडिओ नाव दिसेल, तर याच्यावरती क्लिक करून या व्हिडिओवरचा ऑडिओ तुम्ही घेऊन घ्यायचे. परत तुम्ही या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि इथून याला डिलीट करून टाकायचे. ठीक आहे, परत बाजूच्या ॲरोवरती क्लिक करायचे. आता मित्रांनो, आता तुम्ही काय करायचे, आधी तुम्हाला जर तुमचे फोटो रिप्लेस करायचे असतील, म्हणजे वेगवेगळे फोटो लावायचे असतील तुमच्या या फोटोवरती, तर तुम्ही ते आधी तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे. जसे की आता पहिला फोटो आहे, आता पहिला फोटो जसं जसं आहे तसं राहू दे तुम्ही. नंतर दुसरा फोटो मी इथून रिप्लेस करणार आहे. दुसरा फोटोवरती क्लिक केलं, नंतर इथं तुम्हाला खाली एक रिप्लेस नाव दिसेल, तर याच्यावरती क्लिक करून फोटोमध्ये जाऊन तुम्हाला जो पण तुमचा फोटो रिप्लेस करायचा आहे तर तो सिलेक्ट करायचा. अशा प्रकारे फोटो तो चेंज होऊन जाईल. अशा प्रकारे पटापट तुम्हाला जे पण फोटो रिप्लेस करायचे असतील तर पटापट तुम्ही ते फोटो रिप्लेस करून घ्या. ठीक आहे, जसे की आता इथून मी करून घेतोय. तर मित्रांनो, इथं बघू शकता आता मी शेवटीपर्यंत सगळे फोटो मी रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे फोटो तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे. नंतर परत तुम्ही काय काय करायचे, आधी आता आपण काय करू, व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावून घेऊ, नंतर आपण ॲनिमेशन लावायला सुरुवात करू. ठीक आहे, तर आधीचे जे काही आपले 6 फोटो असतील, जसे की 1 2 3 4 5 आणि 6, तर हे 6 फोटो सोडून द्यायचे. डायरेक्ट 7 नंबरचा हा जो काही फोटो आहे तर याच्यावरती यायचे, अशा प्रकारे इफेक्ट्समध्ये यायचे. नंतर आधी बॉडी इफेक्ट्समध्ये तुम्ही जायचे आणि इथून तुम्ही फ्रेगमेंट क्लोन नावाचा इथून हा जो काही बॉडी इफेक्ट आहे इथून घ्यायचे. इथं सापडत नसेल तर क्लोनमध्ये जायचे आणि क्लोनमध्ये हा बॉडी इफेक्ट सापडून जाईल. ओके करायचे आणि या फोटोला इथून अशा प्रकारे कमी करून घ्यायचे, लावून घ्यायचे. ठीक आहे, जसे की इथून आता मी लावलेले आहे. नंतर जे काही छोटे छोटे आपले फोटो आहेत, जसे की 8 9 10 11 12 13 14, तर हे 14 फोटो आहेत. तर हे सोडून द्या. नंतर डायरेक्ट आता जो काही 15 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. ठीक आहे, नंतर याच्यावरती आल्यानंतर आता बॉडी पीसमध्ये यायचे, ग्लोईंग लाईट्समध्ये यायचे आणि इथून तुम्ही थोडंसं खाली यायचे आणि इथं तुम्हाला एक टेक्नॉलॉजी 3 नावाचा एक बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे. याची रेस तुम्ही शेवटीपर्यंत सगळे फोटोंना ओढून घ्यायचे. नंतर परत तुम्ही काय करायचे, एकदम व्हिडिओचा सुरुवातीला यायचे, नंतर पहिला फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही इनमध्ये थांबायचे. नंतर इथं तुम्हाला इनमध्ये थोडंसं खाली येत चालायचे इथं. ठीक आहे, अशा प्रकारे थोडंसं खाली येत चालायचे आणि खाली आल्यानंतर इथं बघू शकता एक ॲडजस्ट व्हॅल्यूम नावाचा एक तुम्हाला एक ॲनिमेशन दिसेल, तर हा लावून घ्यायचे ही पहिल्या फोटोला. नंतर दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि नंतर तुम्ही थोडंसं अजून परत तुम्ही खाली यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे खाली यायचे आणि खाली आल्यानंतर इथून तुम्ही झूम आउट नावाचं ॲनिमेशन या फोटोला लावून घ्या. ठीक आहे, झूम आउट आणि याची खालची रेस थोडीशी तुम्ही वाढून घ्या, जसे की 10 सेकंद 1 सेकंदापर्यंत म्हणजे वाढून घ्या. ठीक आहे, जसे की इथून आता मी 1 सेकंदापर्यंत वाढून घेतलेली. नंतर पुढचा 3 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे. नंतर कॉम्बोमध्ये येऊन तुम्ही इथून झूम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे, ओके करायचे. परत तुम्ही पुढच्या 4 नंबरच्या फोटोवरती यायचे.
इनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही काय करायचे, फीड इन नावाचे ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. जसे की इथून आता इथं मी लावलेलं आहे, ठीक आहे. नंतर डायरेक्ट आता पुढच्या 5 नंबरच्या फोटोमध्ये यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथून तुम्ही थोडंसं खाली यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि इथे तुम्हाला एक 3D card 5 नावाचं ॲनिमेशन दिसेल तर हा लावून घ्यायचे. जर फोटो इथे बराबर दिसत नसेल या कार्डमध्ये तर तुम्ही काय करायचे, तर तुम्हाला क्रोप नावाचं ऑप्शन दिसेल तर याच्यामध्ये यायचे आणि फोटोला तुम्ही 1:1 या रेशोमध्ये इथून बराबर आपला चेहरा दिसेल अशा प्रकारे कट करून घ्यायचे, ओके करायचे. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपल्या इथं फोटो बराबर लागून जाईल. नंतर परत पुढच्या फोटोवरती यायचे. आता या 6 नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर परत तुम्ही ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि खाली यायचे आणि याला तुम्ही काय करायचे, 3D card 2 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे आणि ओके करायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. नंतर पुढचा फोटो आपला आहे 7 नंबरचा, तर याच्यावरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, इथून तुम्ही स्ट्रेट अँड डिस्टर्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. परत आता जे काही पुढचं आपले फोटो आहे 8 ते 10 नंबरपर्यंत, म्हणजे 7 नंबरचा 8, 9, 10, तरी 3 फोटो आहेत. तरी 3 फोटोंना तुम्हाला एकच ॲनिमेशन लावायचे. जसे की ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही पॉपिंग कँडी नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर हे पुढचे 3 फोटोंना लावून घ्या, ठीक आहे. बाकी जे काही छोटे छोटे फोटो आहे ते जसे तसे तुम्ही ते सोडून द्या, ठीक आहे. जसे की आता हे 3 फोटोंना मी लावून घेतलेले, ठीक आहे. आणि छोटे छोटे फोटो हे बाकीचे एकदम छोटे छोटे फोटो आहेत तर ते जसे तसे ते राहू द्या, ठीक आहे. परत तुम्ही आता पुढच्या 15 नंबरच्या फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही स्ट्रेट अँड डिस्टर्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. परत पुढचा 16 नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे. जसे की आता इथून खाली यायचे आणि डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत पुढच्या फोटोवर तुम्ही डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. तर हा इफेक्ट न लावता तुम्ही दुसरा इफेक्ट पण लावू शकता. जसे की आता मी इथून एक वेगळा फोटो इफेक्ट लावतो. जसे की इथून आता मी पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन लावतो. तुम्हाला जर वेगळा लावायचा असेल तर तुम्ही वेगळा लावू शकता, ठीक आहे. तर इथून आता डिस्टॉर्ट राईट नंतर मी पेंडुलम 1 नावाचं ॲनिमेशन लावलं आहे. नंतर शेवटच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉमोमध्ये यायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे. इथून तुम्ही स्लिप अँड स्लाइड 2 नावाचं ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे शेवटच्या फोटोला आणि ओके करायचे. परत तुम्ही एकदम सुरुवातीला यायचे, नंतर परत तुम्ही ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून तुम्ही आपल्या चेपलचा फोल्डर सिलेक्ट करायचे. इथून तुम्ही ही इमेजची PNG घेऊन घ्यायची. नंतर आधी या PNGला शेवटीपर्यंत ओढून घ्या अशा प्रकारे. नंतर PNGला थोडंसं रोटेट करून घ्या अशा प्रकारे, ठीक आहे. आणि वरती कोपऱ्याला तुम्हाला ज्या पण ठिकाणी लावायचे असतील त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून झालेले. जर तुम्हाला स्टार्टिंगला जर तुम्हाला काही व्हिडिओ इफेक्ट्स वगैरे लावायचे असतील तर तुम्ही ते लावू शकता. जसे की आता इफेक्ट्समध्ये गेलो मी आणि तुम्ही कोणताही मला आवडेल तो व्हिडिओ इफेक्ट मी चूज करतो. तर इथं आता मोशनमध्ये आलो आहे, तर तुम्हाला जो आवडेल तुम्ही तो चॉईस करायची, ठीक आहे. तर आता मी डिकोरमध्ये आलो. तर आता इथून मी डिकोरमध्ये वीड वाईल्ड पेट्रेस नावाचा जो काही हा व्हिडिओ इफेक्ट इथून घेतलेला आहे आणि याची लेअर मी आता जो काही 7 नंबरचा फोटो आहे तर इथेपर्यंत सॉरी, आपला जो काही 5 नंबरचा फोटो आहे तर इथंपर्यंत वाढून घेतली आणि पहिला फोटोची लेअर इथून मी कमी केलेली, जेणेकरून पहिला फोटोला जो इफेक्ट लावला आहे तर तो दिसायला पाहिजे. ठीक आहे, नंतर बघू शकता किती मस्त छान आता आपला व्हिडिओ दिसायला लागला आहे. त्यानंतर आता सिम्पलवरती शेअरवर म्हणजे इथं जे काही क्वालिटीचं आयकन आहे तर याच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करायची, जी पण तुम्हाला क्वालिटी ठेवायची असेल तर ती क्वालिटी तुम्ही ठेवायची आणि नंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.